नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतिस्पर्धी असे 3 उमेदवार होते निवडणुकीला 2024च्या विधानसभेला. या निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांचा विजय झाला, तर हर्षवर्धन पाटील यांचा 18,000हून अधिक मतांनी पराभव झाला, तर प्रवीण माने यांना 40,000 मतं पडली अपक्ष. आता असंही बोललं जातं की प्रवीण माने यांनी जे 40,000 मतं घेतली त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झाला असं बोललं जातं. परंतु अनेकांचं विश्लेषण वेगवेगळं असतं की खरंच ह्या मतांमुळे पराभव झाला का याच्यामध्ये दुसरे काय कारण आहेत. आता त्यानंतर मात्र दुसरीच गोष्ट आता पुढे आलेली हे आहे की इंदापूर तालुक्यातले जे प्रताप पाटील आहेत यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे की इंदापूर तालुक्यामध्ये 17,000 बोगस मतदार नोंदलेले आहेत आणि त्या बोगस मतदारामुळं हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला आहे असं काहीसं म्हटलेलं आहे. आता हे प्रताप पाटील कोण आहेत आणि त्यांनी जी यादी दाखवलेली आहे ही बघा यादी, ही प्रताप पाटील म्हणजे हे प्रताप पाटील एकेकाळी पंचायत समितीचे सभापती होते. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका ज्या 2024 ला विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, या दोन्ही निवडणुकांवरती प्रचंड असा आक्षेप घेण्यात आलेला आहे. म्हणजे राज्यातल्या निवडणुकांवरती तर घेण्यात आलेलाच आहे. म्हणजे जशी लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी 32 सीटा म्हणजे 31 पक्षाच्या एक अपक्ष अशा 32 सीटा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या होत्या. आणि त्यावेळी असं सांगण्यात आलं की आता काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांचं सरकार राज्यामध्ये येईल आणि ते 150 प्लस आमदार निवडून येतील असं सांगितलं जात होतं. त्याच्यामध्ये हर्षवर्धन पाटील हे देखील दाखवले होते आणि हर्षवर्धन पाटील 20,000 मतांनी निवडून येतील असं दाखवलं होतं. आता ज्या वेळेस ही निवडणूक लागली म्हणजे प्रवीण माने जे अपक्ष उमेदवार होते, हे अपक्ष उमेदवार सुरुवातीच्या काळामध्ये ते शरद पवार गटामध्ये होते. म्हणजे लोकसभेची ज्या वेळेस इलेक्शन झालं तेव्हा लोकसभेच्या निवडणुकीला साहजिकच या ठिकाणाहून सुप्रिया सुळे ह्या उभा राहिल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये.
आणि विरोधी म्हणून अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार ह्या उभ्या राहिल्या. निवडणूक जंगी झाली. यामध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय झाला हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुनेत्रा पवार यांचा पराभव झालेला आहे. आता हे सगळं असताना बघा, मात्र आता हे सगळी निवडणूक झाली. मग प्रवीण माने जे अपक्ष होते ते सुप्रिया सुळे यांचं सुरुवातीला काम करत होते, परंतु त्यांच्यावरती दबाव आणला देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी दूध डेअरी बंद करू किंवा काही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र त्यांनी साहजिकच पुन्हा अजित पवार यांचे काम केलं आणि नंतर विधानसभेला पुन्हा ते शरद पवारांच्या पक्षात गेले. शरद पवारांच्या पक्षामध्ये त्यांना उमेदवारी मिळेल असं वाटत होतं, परंतु पुन्हा हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्ष सोडून शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला. आता पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला म्हटल्यावरती प्रवीण माने यांचं पारडं थोडं कमी झालं. जे सुरुवातीच्या काळामध्ये जे पारडं जड होतं ते पारडं कमी झालं आणि हर्षवर्धन पाटील यांच्या पारड्यामध्ये तिकीट पडलं. हर्षवर्धन पाटील यांच्या पारड्यात तिकीट पडल्यानंतर मात्र प्रवीण माने हे नाराज झाले आणि नाराज झाल्यानंतर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवायचं ठरवलं. म्हणजे काही झालं तरी निवडणूक लढवायची. विधानसभेची निवडणूक जाहीर झाली, उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ आली. प्रवीण माने हे आपल्या मतावरती ठाम राहिले आणि तिरंगी निवडणूक इंदापूर तालुक्याची झाली. तिरंगी निवडणूक झाली, प्रचार जोरदार झाला, परंतु या ठिकाणी जे 17,000च्या वरती जे बोगस मतदार नोंदलेले आहेत ह्याची आकडेवारी देखील समोर आली नाही त्या काळामध्ये. म्हणजे आता फक्त गुलालच टाकायचा आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील देखील भ्रमातच राहिले की फक्त गुलाल टाकायचा आणि मंत्रिमंडळाचं वाटप सगळं झालेलं आहे अगोदरच. म्हणजे महाविकास आघाडीला एवढा आत्मविश्वास वाढला होता की भयान असा आत्मविश्वास झाला त्यांना आणि त्यांना असं वाटलं की आता फक्त मंत्रिमंडळाची यादी तयार केलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी एक मंत्रिमंडळाची यादी तयार केली, पवार साहेबांच्या जयंत पाटलांनी एक, सुप्रिया सुळे यांनी एक यादी तयार केली आणि काँग्रेसने एक मंत्रिमंडळाची यादी तयार केली की म्हणजे त्यामध्ये कुठला मुख्यमंत्री असावा, आपल्या आपल्या पक्षाचा कसा असावा. आणि आता फक्त हे फॉर्मॅलिटी करायची, फक्त निवडणूक प्रक्रियांना सर्टिफिकेटच घ्यायचंय निवडून आलेलं आणि गुलाल टाकायचा आहे. म्हणजे हा जो भ्रम होता हा काँग्रेसचा भ्रम झाला आणि हा शेवटी फुटून गेला भ्रमच. म्हणजे एवढ्या भ्रमात हे लोक राहिले. तसंच इंदापूर तालुक्याचं देखील झालं की हे हर्षवर्धन पाटील असतील, प्रवीण माने असतील, हे भ्रमामध्ये राहिले. यांना वाटलं की प्रवीण माने देखील निवडून येतील अशी शक्यता निर्माण झाली होती. हर्षवर्धन पाटील देखील निवडून येतील, म्हणजे ते दाखवलं देखील जात होतं सगळ्या चॅनल्सला की हर्षवर्धन पाटील हे निवडून येतील असं दाखवलं जात होतं. परंतु असं काय झालं की अचानक दत्तामामा भरणे हे 18,000 मतांनी निवडून आले.
आता त्यानंतर गणित असं केलं जात होतं की प्रवीण माने यांना जी 39,000 मतं पडली ही हर्षवर्धन पाटलाचीच मतं गेली ती असं बोललं जात होतं, परंतु हे गणित साफ चुकीचं आहे. प्रवीण माने यांचा आक्रमक प्रचार आणि मागासवर्गीयांना सोबत घेण्याची जी कला होती ही कला आणि मराठा समाज जो प्रवीण माने यांच्याकडे जो काम करतो डेअरीमध्ये त्या थोड्याफार माणसांची मतं ही प्रवीण माने यांना पडली. म्हणजे प्रवीण माने यांना जे पडलेले जे 39,000 मतदार आहे हे दत्ता भरणे यांचंच जवळपास 25-30 हजार मतदार आहेत. म्हणजे जे ज्यांनी दत्तामामा भरणे यांना मतदान दिलं होतं, परंतु काही लाभापोटी आत्ता प्रवीण माने यांना मतदान दिलं होतं. जर प्रवीण माने यांना जर मराठा समाजाने मतदार दिलं असतं, प्रवीण माने यांना जर मराठा समाजाने धरलं असतं तर मात्र प्रवीण माने यांचा विजय झाला असता. परंतु मराठा समाजाचं असं झालं, मराठा समाजामध्ये काही इलेक्ट्रॉनिक माध्यमाच्या माध्यमांनी किंवा व्हॉट्सअप, फेसबुक या ठिकाणी अशा काही स्क्रिप्ट फिरत होत्या की जर आपण मराठा समाजानं प्रवीण माने यांना जर मतदान दिलं तर हर्षवर्धन पाटीलही पडतील आणि प्रवीण मानेही पडतील. त्याच्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना सध्या धरा. हर्षवर्धन पाटील यांच्याकडे 2 साखर कारखाना आहे, दूध डेअरी आहे, शिक्षण संस्था आहेत आणि अशा कारणामुळं सध्या हर्षवर्धन पाटील यांचं पारडं जड आहे आणि आपण प्रवीण माने यांना मतदान देऊन ते वायपट घालवण्यापेक्षा हर्षवर्धन पाटील यांना मतदान देऊन त्यांना जिंकून आणू असं मराठा समाजाचं एकंदरीत ठरलं. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यामुळं मराठा समाजानं प्रवीण माने यांना धरलं नाही मतदारामध्ये आणि त्यामुळे त्यांचा पराभव झाला. तरी देखील त्यांना जे बहुजन समाजानं जो मतदान दिलेलं आहे ही आकडेवारी फार मोठी आहे. 39,000 मतदान हे अपक्ष उमेदवाराला पडणं म्हणजे कुठलाही नेता मागं नसणं, नेता विरहित एवढं मोठं मतदान पडणं ही साधी गोष्ट नाही, मोठी गोष्ट आहे. आणि साहजिकच त्यांना 39,000 मतं ही अपक्ष आणि स्वतःच्या हिमतीवरती घेतली. म्हणजे 39,000 40,000 लोक ही आपल्या पाठीशी आहेत हे एकंदरीत दिसलं. आता त्यांच्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या वर्करांची देखील मतं एवढी तेवढी इकडे तिकडे गेलेली आहे. म्हणजेच त्यात कंपनीमध्ये माने यांच्या कंपनीमध्ये सगळ्यात जास्त मराठा समाज आहे आणि तो देखील इकडे तिकडे गेलेला आहे हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना 2 नंबरचं लीड मिळालं. आणि हे जरी सगळं गणित असलं, आता दत्तामामा भरणे यांचा 20,000 मतांनी विजय झाला, हर्षवर्धन पाटील यांचा 20,000 मतांनी पराभव झाला आणि प्रवीण माने यांचा फार मोठ्या मतांनी पराभव झाला. परंतु तो देखील प्रवीण मानेंचा विजयच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की अपक्ष माणसाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतं पडणं ही मोठी बाब आहे. 1995ला प्रदीप गारटकर हे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या पाठिंब्यावरती उभे राहिले होते, तेव्हा ते 2 नंबरला गेले होते.
2 नंबरची मतं ही त्यांना पडली होती. त्यानंतर ते अपक्ष उभा राहिले STचं चिन्ह घेऊन, तेव्हा त्यांना 18,000च फक्त मतं पडली होती. आणि नंतर ते शिवसेनेच्या तिकिटावरती उभा राहिले, दुरंगी निवडणूक झाली, त्यावेळेस त्यांना 70-75 हजार अशी मतं पडली होती. बघा, म्हणजे अपक्ष उमेदवाराला खूप मतं पडलेली आहेत. आता हे जरी सगळं असलं तरी अचानक आता ह्या निवडणुका सगळ्या झालेल्या आहेत. ज्यावेळेस हे मतदानाची आकडेवारी बाहेर आली आणि कालवा झाला की बाबा मतदानामध्ये फ्रॉड झाले, म्हणजे बोगस मतदार झालेत, त्यानंतर मात्र साहजिकच हर्षवर्धन पाटील यांनी मतदार याद्या चाळण्यासाठी काही यंत्रणा उभी केली आणि मतदार याद्या चाळायला सुरुवात केली. जसं देशभर झालंय, आता लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा तिकडे जे जे पराभूत उमेदवार आहेत ते सगळे याद्या चाळतायत. महाराष्ट्रामध्ये देखील सगळ्या, आता महाराष्ट्राचा चंद्रपूर जिल्ह्यातला रावेर मतदारसंघ आपण पाहिलेला आहे की तिथं 6,800 मतं वाढलेली आहेत आणि तेवढ्यातच भारतीय जनता पक्षाचा उमेदवार तिथं निवडून आलेला आहे. असंच काहीसं इंदापूर तालुक्यात देखील झाले, ती 17,000 मतं वाढलेली आहेत. या 17,000 मतांनीच दत्तामामा भरणे हे विजयी झालेले आहेत. आणि असंच बघा, आता याबाबत <clears throat> Pratap Patil हे सरपंच आहेत आणि या सरपंचांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहेत की इंदापूर तालुक्यामध्ये जी 17,000 बोगस मतं वाढलेली आहेत ही कशा पद्धतीने, म्हणजे लोकसभेला कमी होती आणि त्यानंतर विधानसभेला मोठ्या प्रमाणामध्ये बोगस मतं वाढलेली आहेत. बघा, आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांनी देशभर लाखो बोगस मतदार असल्याचा आरोप केल्यानंतर आता इंदापूर तालुक्यातील निरनेमगावचे सरपंच प्रताप सर्जेराव पाटील यांनी याबाबत दावा केलेला आहे. इंदापूर तालुक्यातील निरनेमगाव या गावामध्ये 200 पेक्षा अधिक बोगस मतदार आढळून आलेले आहेत. म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये बोगस मतदारांची नोंद केलेली आहे आणि बोगस मतदार नोंदवलेले आहेत. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की पुराव्यानुसार सांगितलेलं आहे की 17,000 बोगस मतदार नोंदलेला आहे, याबाबत त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केलेली आहे. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता ह्याच्यामध्ये 40 अल्पवयीन युवक आहेत, म्हणजे त्यांच्याच गावातले, निरनेमगावचे फक्त, इतर गावातलं वेगळंच आहे. आता इंदापूर तालुक्याचे त्यावेळेचे तत्कालीन तहसीलदार होते श्रीकांत पाटील यांनी यातील 78 मतदार बोगस असल्याचा आदेश दिला होता. मात्र त्यांच्या बदलीपूर्वी आदेशावर सही होऊ शकली नाही 78 मतं, आणि ती मतं कमीही करण्यात आलेली नाही. त्यानंतर नवीन तहसीलदार आले जीवन बनसोडे यांनी मात्र या प्रकरणाकडे गांभीर कानाडोळा केला असं या प्रताप पाटलाचं म्हणणं आहे. आता पुढे जाऊन असं त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा हो का, सातारा जिल्ह्यातले माण तालुक्यातले वरकुटे व माण तालुक्यातले मतदार सातारा जिल्ह्यातल्या ते इंदापूर तालुक्यात नोंदवलेले आहेत. म्हणजे कसे की वरकुट व मलवडी येथील 24 जण इंदापूर तालुक्यातील म्हणजे वरकुटे आणि मलवडी इथं 24 जणांची नोंद आहे. परत कळंब इंदापूर तालुक्यातलंच कळंब येथलं कळंब येथे कळंबमध्ये 28 जणांचे, कालठण नंबर 1 येथे 6 जणांचे, बोरीला 1 जणांचे, म्हणजे आटपाडीतल्या 3, कोंडीच्या 1, उरळी देवाचे 4, बारामती पिंपळ तिथले 4 लोक, लिमटेकचे 102 आणि म्हणजे अशा पद्धतीने ही यादी त्यांनी दिलेली आहे आणि हे सगळं त्यांनी याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा, तुळजापूरच्या विधानसभा मतदारसंघामध्ये देखील 6000 बोगस मतदार नोंदलेले आहेत आणि त्यांची देखील हायकोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे तुळजापूर, आणि तिथला उमेदवार 2000 आणि काहीतरी निवडून आला, म्हणजे 6000 बोगस मतदार नोंदले आणि ते जे बोगस मतदान नोंदलेलं आहे हे मतदान ऑटोमॅटिकली त्या त्या पक्षाच्या उमेदवाराला जाते. म्हणजे जसं राष्ट्रवादीचा उमेदवार आहे त्या महायुतीतनं तर त्या घड्याळाला जाते मतदान, शिवसेनेचा उमेदवार आहे त्याला धनुष्यबाणाला जाते आणि भाजपला, म्हणजे हे जे वाढीव मतदार आहे हे ऑटोमॅटिकली तिकडे कन्वर्ट होते. म्हणजे ही सगळ्यात मोठी बाब आहे की हे कन्वर्ट कशा पद्धतीने होते, म्हणजे मशीनमध्ये एकंदरीत फ्रॉड होतोय. तसंच काहीसं इंदापूर तालुक्यातलं देखील झालेलं आहे असं या प्रताप सर्जेराव पाटील यांचं मत आहे आणि त्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये याबाबत याचिका देखील दाखल केलेली आहे की हे जे बोगस 17,000 मतदार आहेत तालुक्यामध्ये आणि या बोगस मतदार कमी करावेत तालुक्यातले, म्हणजे हे बाहेरच्या तालुक्यातले लोक इथं नोंदवलेले आणि यांच्यामुळं इंदापूर तालुक्यातला जो उमेदवार होता हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला आहे हे आपल्याला एकंदरीत दिसून येतंय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे सगळं असंच झालेलं आहे, फक्त इंदापूर तालुक्यापुरतं मर्यादित नव्हे तर हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे झालेलं आहे. आपल्या शेजारच्या तालुक्यात देखील तसंच झालेलं आहे. बोगस मतदाराच्या नोंदीमुळं येणारे उमेदवार ज्यांचा अंदाज होता हेच निवडून येतील ते उमेदवार सगळे पराभवाच्या छायेत पराभव झालेला आहे. परंतु आता येणाऱ्या काही काळामध्ये हे सगळ्याच उमेदवारांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या अशीच मागणी करायला हवी. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.